जे साधक मरण पावले ते अत्यंत दुर्दैवी होतं. राज्यात देशाचे गृहमंत्री तिकडे उपस्थित, मुख्यमंत्री उपस्थित होते, संपूर्ण मंत्रिमंडळ उपस्थित होते, पण खारघरच्या त्या दुर्घटनेला शेवटी जबाबदार कोणालाही ठरवलं नाही. एसआयटी नेमणं ही धुळफा धुळफेक असते. अशा घटनांची चौकशी करण्यासाठी सरकार जेव्हा एसआयटी नेमतं तेव्हा ती धुळफेक असते. इतक्या साधकांच्या मृत्यूला जबाबदार कोण? मी म्हणतो सरकार. सरकारवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला हवा होता, कारण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तो कार्यक्रम खारघरला भर उन्हामध्ये घेतला, हजारो साधक जमले भर उन्हात, त्यांची व्यवस्था नव्हती, त्यांच्या डोक्यावर छप्पर नव्हतं, देशाचे गृहमंत्री तिथे उपस्थित होते, त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला, त्यातून ती भागमभाग झाली, भगदौड झाली. त्याच वेळेला काल हाथरस मधल्या घटनेनंतर योगी आदित्यनाथ यांनी तिथे गुन्हे दाखल केले. पण गुन्हे दाखल करत असताना जो मुख्य भोला बाबा आहे ज्याच्यामुळे घडलं त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही, कारण त्याला राजकीय संरक्षण. ऐंशी हजार लोकांना परवानगी होती आणि अडीच लाख लोक कसे जमले? Maharashtra मध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कायदा आहे. Maharashtra तले बळी आणि हाथरसचे बळी हे अंधश्रद्धेचे बळी आहेत आणि त्या अंधश्रद्धेला राज्यकर्ते खतपाणी घालत असतात. या बुवा आणि महाराजांना राज्यकर्ते आणि राजकारणी प्रतिष्ठा देतात आणि त्याच्यामुळेच ह्या अशा प्रकारच्या दुर्घटना होतात.
भोंदूगिरी मोठ्या प्रमाणात देशात सुरू आहे, कुठेतरी आळा बसलाय का सरकार?
नाही, या देशाचा पंतप्रधानच सगळ्यात मोठा बुवा आहे ना. भोंदूगिरी वहां से शुरू होती है. आप देश के प्रधान, तुम्ही देशाचे प्रधानमंत्री देशाच्या पंतप्रधानासारखं वागा ना. तुम्ही गुहेत जाऊन तपस्या करून स्वतःला बाबा महाराज म्हणून घ्याल, तुम्ही स्वतःला देवाचा अवतार म्हणून घ्याल. काय मी बायोलॉजिकल पद्धतीनं जन्माला आलो नाही हे लोकांना सांगाल, तुम्ही हिंदू मुसलमान कराल, ही भोंदूगिरीच आहे, ही बुवाबाजी आहे. देशाच्या पंतप्रधानांनाच जर या भोंदूगिरीतून राजकारण करायचं असेल तर तुम्ही काय करणार? या Maharashtra चे मुख्यमंत्री चाळीस आमदारांना घेऊन आसामला जातात आणि रेडे कापतात, हे रेकॉर्डवरती आहे. आणि रेडे कापतात कामाख्या देवीच्या मंदिरात, ह्यांच्यावरती कोण कारवाई करणार? हा कायद्याने ह्यांच्यावरती का कारवाई होत नाही? जिथे जिथे अंधश्रद्धा आहे, जिथे जिथे बुवाबाजी आहे, तिथे आमचे राज्यकर्ते जातात, राजकारणी जातात. मग प्रधानमंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील, कारवाई ह्यांच्यावर व्हायला हवी. लोक बिचारे हतबल आहेत, लोकांना लोकांची गरिबी आहे, महागाई आहे, लोकांचे प्रश्न आहेत, लोक जातात भोंदू बुवांकडे. नरेंद्र मोदींना मिळालेली मतं भोंदूगिरीतून मिळालेली मतं आहेत. कळलं? बोला.
मोदी हाथरसबाबत
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर हिंदी में जानना चाहेंगे,
हाथरस में जो पांच जो भगदड़ मची थी उसमें जो भोले बाबा है उन पर अब तक एफ I R नहीं हुई है और बाकी लोगों पर एफ I R की गई है। एक तरीके से देखते हैं इस बारे में आपने जो सामना था।
देखिए, ये जो महाराज हमारे यहाँ उनको बुआबाजी बोलते हैं, एक अंधश्रद्धा है. लोगों की श्रद्धा हो सकती है, हम श्रद्धा के खिलाफ नहीं, लेकिन अंधश्रद्धा, अंधभक्ति, बीजेपी काल में जो अंधभक्त निर्माण हुए उनके ये बलि चढ़ गए. हमारे प्रधानमंत्री जी अपने आप आपको एक बाबा समझते हैं, वो भोले बाबा है या और क्या है मुझे मालूम, लेकिन प्रधानमंत्री अपने आप को भगवान के अवतार मानते हैं, विष्णु का अवतार मानते हैं कि मैं बायोलॉजिकल नहीं हूं, मेरा जन्म ऊपर से आया है, हो गया है. वो गुफा में जाकर तपस्या करते हैं, उनके फोटो दिखाते हैं. हाँ, इस प्रकार का प्रधानमंत्री अगर हमारे देश में है तो लोगों में अंधश्रद्धा बढ़ेगी. Maharashtra में कानून है अंधश्रद्धा विरोधी कानून, फिर भी Maharashtra में जो भगदड़ मची खारघर में, और वहां भी पच्चीस से भी ज्यादा लोग भगदड़ में मरे, वहां गृहमंत्री उपस्थित थे. भोले बाबा के सत्संग में अढ़ाई लाख से लोग ज्यादा जमा हो गए, लेकिन परमिशन थी अस्सी हजार लोगों को. कौन जिम्मेदार है? हम लीडर, नेता, सत्ताधारी ऐसे बाबा के सत्संग में जाते हैं और उनको प्रतिष्ठा देते हैं, फिर लोग उनको फॉलो करते हैं. प्रधानमंत्री ने अपना बर्ताव प्रधानमंत्री जैसा ही करना चाहिए. आपकी श्रद्धा है, आपके मन में रखो, आप लोगों को भ्रमित मत करिए कि मैं खुद एक बाबा हूं, मैं खुद एक भोले महाराज हूं. ये आप दिखाने की कोशिश Maharashtra में इस राज्य के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आसाम में जाते हैं, गुवाहाटी में जाते हैं, कामाख्या देवी के मंदिर में जाते हैं और बलि चढ़ाते हैं सरकार के लिए. क्या ये अंधश्रद्धा नहीं है? लोग क्या फॉलो करेंगे? अभी ज्यादा लोग भगदड़ में मरे, वहां गृह मंत्री उपस्थित थे. भोले बाबा के सत्संग में अढ़ाई लाख से लोग ज्यादा जमा हो गए, लेकिन परमिशन थी अस्सी हजार लोगों को. कौन जिम्मेदार है? हम लीडर, नेता, सत्ताधारी ऐसे बाबा के सत्संग में जाते हैं और उनको प्रतिष्ठा देते हैं, फिर लोग उनको फॉलो करते हैं. प्रधानमंत्री ने अपना बर्ताव प्रधानमंत्री जैसा ही करना चाहिए. आपकी श्रद्धा है, आपके मन में रखो, आप लोगों को भ्रमित मत करिए कि मैं खुद एक बाबा हूं, मैं खुद एक भोले महाराज हूं. ये आप दिखाने की कोशिश Maharashtra में इस राज्य के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आसाम में जाते हैं, गुवाहाटी में जाते हैं, कामाख्या देवी के मंदिर में जाते हैं और बलि चढ़ाते हैं सरकार के लिए. क्या ये अंधश्रद्धा नहीं है? लोग क्या फॉलो करेंगे आपको? ऐसे में अगर स्टैम्पेड होता है, भगदड़ मचती है, लोग मरते हैं, उनके लिए हम सब लोग जिम्मेदार
देश में मणिपुर के सर मणिपुर सर मणिपुर को लेकर मणिपुर को लेकर प्रधानमंत्री का बयान आया कि अब तक ग्यारह हजार से ज्यादा जो है लोगों को ग्यारह हजार से ज्यादा मामला दर्ज किया गया और पाँच सौ लोगों पर
सर, अमरावती जिल्ह्यामध्ये
हैं.
पाँच सौ लोगों पर एफ I R की गई है और जो लोग मणिपुर की घटना को लेकर।
पहली बार पहली बार हमारे महाराज के मुंह से मणिपुर का जिक्र हुआ है, मैं उनका आभार व्यक्त करता हूं. इस देश में मणिपुर है ये आपको अभी पता चला भाई, मैं आपके प्रति आभार व्यक्त करता हूं. मणिपुर को जिस तरह से आपने नजरअंदाज किया था, वो आप बहुमत जाने के बाद आपको पता चला कि मणिपुर बहुत गंभीर विषय है और मणिपुर के बारे में बात करनी चाहिए.
सर, अमरावती अमरावती जिल्ह्यामध्ये जून महिन्यात चोवीस शेतकऱ्यांनी
सर, वसंत मोरे आहे, त्यात उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहे.
ठीक आहे.
आत्महत्या केलेली आहे. आर्थिक बोजामुळे आणि पाऊस न पडल्यामुळे ही आत्महत्या करण्यात.
आता लाडकी बहीण योजना आलेली आहे, लाडका शेतकरी योजना आणा.
रोज दहा शेतकरी आत्महत्या या Maharashtra मध्ये करतात. जानेवारी महिन्यात Maharashtra त साडेतीनशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. विदर्भातलं अमरावती येथे सर्वाधिक आत्महत्या Maharashtra तल्या होताना दिसत आहेत. याच्यावरती देशा राज्याचे अर्थमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री यांनी अजूनपर्यंत भाष्य केलं नाही. लाडका भाऊ लाडकी बहीण, पण त्या लाडक्या भावाचा एक भाऊ शेतकरी आहे, लाडका बहिणीचा भाऊ शेतकरी आहे आणि तो आत्महत्या करतोय आणि राज्यामध्ये त्याच्यामुळे दुःखाचं सावट आणि अंधकार पसरलेला आहे.
तर अजितदादा म्हणतात ते राजकारण झाल्यापासून कुठलाही पक्ष बदलले नाही, अनेक भ्रष्टाचार आरोप लावले, कुठलेही सिद्ध झाले नाही. काय वाटतं एकंदरीत ते सरकार म्हणून बोलतात का पक्ष म्हणून?
पक्ष बदलला नाही पण पक्ष चोरला. पक्ष बदलला नाही पण पक्ष आपल्या काकांचा मूळ पक्ष त्यांनी चोरला आणि त्याबद्दल त्यांना खंत आणि खेद वाटला पाहिजे. त्यांनी सरळ सरळ केलेले पक्षांतर, नरेंद्र मोदी आणि अमित शहा नसते तर हा पक्ष त्यांच्या ताब्यात आला नसता. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचा Maharashtra द्रोह उफाळला नसता तर बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना धनुष्य बाणासह एकनाथ शिंदेला मिळाली नसती. तेव्हा जरा जपून बोला, लोक ऐकतायत आणि लोकांना समजताय.
तर नार्वेकर
सर, वसंत मोरे यांची आज उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहे, नक्की कारण काय आहे?
कोण?
वसंत मोरे आज उद्धव ठाकरे यांची दुपारच्या सुमारास भेट घेणार आहे.
हा हा मग घेऊ द्या ना, काय हरकत आहे? कार्यकर्ते आहेत एका पक्षाचे, लोकसभा लढली, पुण्यात त्यांचं सामाजिक कार्य राजकीय कार्य चांगलं आहे. आज दुपारी ते भेटतायत उद्धव ठाकरे साहेबांना, खरं आहे. आणि लवकरच ते शिवसेनेत प्रवेश करतील हे सुद्धा तितकंच खरं आहे. हा
तर विधान परिषदेमध्ये एकाची विकेट पडेल असं प्रवीण दरेकर म्हणतात. नार्वेकर असतील, जयंत पाटील यांची विकेट पडणार असं म्हणतात नार्वेकर.
ठीक आहे, बघूया कोणाची विकेट पडते पाहू.
सर, धारावीकरांचा बरोबर.
महाविकास आघाडीच्या तिन्ही जागा निवडून येतील.
सर, आंध्र प्रदेश को फंडिंग की जा रही है और बाकी स्टेट्स की भी हालत खराब, उन पे ध्यान नहीं दिया जा रहा है, किस तरीके से?
आंध्र को फंडिंग नहीं की जा रही है. जो बैसाखी पे नायडू बैसाखी, नीतीश कुमार बैसाखी, कुबड़िया, उनको फंडिंग हो रही है. सरकार बचाने के लिए ये फंडिंग नहीं, ये करप्शन हो रहा है. Thank you.